sangli जिल्ह्यातील जत तालुक्यातील एकाच कुटुंबातील 6 जणांचा भीषण अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय... चंद्राम एगाप्पागोळ हे बंगळुरूमध्ये एका मोठ्या सॉफ्टवेअरच्या कंपनीत MD होते... हे कुटुंब आपल्या आजारी वडिलांना भेटण्यासाठी बंगळुरूहून मोराबागी तालुका जत या गावाकडे निघालेले होते... दरम्यान शनिवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगळुरू महामार्गावरील नेलमंगल बेगूरजवळील तळकेरे गावाजवळ हा भीषण अपघात झालाय... या अपघातामध्ये चंद्राम एगप्पागोळ, पत्नी गौराबाई, मुलगा जॉन, मुलगी दीक्षा व चंद्राम यांच्या भावाची पत्नी विजयलक्ष्मी व मुलगी आर्या यांचा या भीषण अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय... अधिक माहितीनुसार एगप्पागोळ हे कुटुंबीय हे जगातील सर्वात सुरक्षित समजली जाणारी valvo x90 SUV या कारने जतकडे निघालेले होते... मात्र जगातील सर्वात सुरक्षित कार असली तरी कंटेनरसोबत झालेल्या अपघातामध्ये या कारचा अक्षरशः चुराडा झालेला होता... बेंगलोरकडे जाणाऱ्या वेगवान कंटेनर लॉरीचे नियंत्रण सुटलं आणि कंटेनर रस्त्याच्या दुभाजकावर चढलं आणि दुभाजकाला धडकलं... नेमकं याच वेळी कंटेनर खाली कोसळत होतं आणि त्याचवेळी एगप्पागोळ कुटुंबियांची वाल्वो ही कार शेजारून जात होती आणि या कारवरच हे कंटेनर पडलं आणि हा भीषण अपघात घडला... हा भीषण अपघात इतका भयावह होता की या कारमधील या कुटुंबातील सर्वच्या सर्व 6 जणांचा जागीच मृत्यू झाला होता... दरम्यान या हृदयद्रावक घटनेमुळे चंद्राम एगप्पागोळ यांच्या sangli जिल्ह्यातल्या मोराबागी या मूळ गावावर मात्र शोककळा पसरली आहे...